नमस्कार मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भुसर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुषार खैरनार या नावाच्या इस्माने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला एकशे एक एक उट, एक लाख तीस हजार रुपयाला कळवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती त्यावरून आम्ही फिटिंग लावली होती आमच्या पोलीस टीमने फिटिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत सचिन मरगटे नेहा नावजी याची दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे याची थोडक्यात हकीकत अशी आहे हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढ काढतात आणि ऑलरेडी ह्या मुली लग्न झालेल्या असतात यातील जी का जी मुलगी आहे काजल नावाची जसं हे ऑलरेडी राजस्थानीत लग्न झालेलं आहे तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी ते हे लग्न लावलेलं आहे हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं लग, त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं म्हणून त्याने ही तक्रारांच्याकडे दिली होती त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि फेरीत सांगल्याबरोबर बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे सदर प्रकरणामध्ये आधी या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला आज प्रकारच्या लग्नाचं आम्ही टाकून हसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे एस पी श्री धिवरेसर ॲडिशनल एस पी श्री देवरेसर आणि आमचे डी वाय एस पी शहरचे श्री, श्री उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळे पोलीस स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे तपास चालू आहे